घरातील फक्त एक वस्तू वापरून तुम्हीही तुमचे केस अशा प्रकारे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ आणि सिल्की करू शकता. तेही फक्त आणि फक्त एकदा वापरून. नक्की एकदा ट्राय करून बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. केस गळती पूर्णपणे थांबते, नवीन केस येतात, त्यासोबतच केसांची दुप्पट वाढ होते. पांढरे केस असतील तर तो देखील प्रॉब्लेम सुटतो, कोंडा असेल तर कोंड्याचा त्रास देखील पूर्णपणे नाहीसा होतो. एकदा करून बघा, घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत पुरुष मंडळी सर्वजण करू शकतात. असा हा नैसर्गिक उपाय आहे. आणि यासाठी आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. ही एक घरातील जादुई वस्तू आहे म्हणू शकता, कारण की केसांसाठी ज्या मेथीदाणे जे आहेत ते अमृता समान आहेत. आणि याचा वापर कसा करायचा चला बघूयात. तर यासाठी बघा आपल्याला घ्यायचे आहेत मेथीदाणे. साधारण दोन तीन चमचे मेथीदाणे घ्यायचे आणि ते आपल्याला भिजत घालायचे आहेत रात्रभरासाठी. पाणी घालून मेथीदाण्याला रात्रभर असंच ठेवा किंवा सात आठ तास का होईना नक्की यांना भिजत घाला. मी अगोदरच मेथीदाणे असे भिजत घातले होते. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं, एका भांड्यामध्ये मेथीदाणे भिजलेले टाकायचे आणि त्यामध्ये साधारण एक ते अर्धा ग्लास एवढं पाणी, कमी जास्त पाणी घेऊ शकता, टाकायचं. आणि हे भांडं आता आपल्याला गॅसवरती उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा याला छान आपण थोडंसं उकळून घेणार आहोत. इथे ही प्रोसेस खूपच सोपी आहे आणि रोज रोज करायची गरज नाही, एकदा करून बघा, पहिल्याच वेळेस तुम्हाला याचा रिझल्ट जाणवेल. आणि अगदी तुम्ही याला जर तुम्हाला बघायचंच असेल परिणाम तर तुम्ही अर्ध्या केसांवरती करून बघा, तुम्हाला दोन्ही अर्ध्या आणि दुसऱ्या लावलेल्या किंवा न लावलेल्या केसांमध्ये फरक जाणवेल, एवढा याचा इन्स्टंट रिझल्ट येतो. तर बघा आता हे जे लिक्विड आहे पाणी छान आपल्याला पाच ते सात मिनिट असं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर बघा आपण याला असं छान मेथीदाणे डबल फुगतात आणि त्याला गाळून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा इथे आपल्याला मेथीदाणे जे आहेत ना तर ते असे दोन वेगवेगळे पाणी आणि मेथीदाणे वेगळे केले. आता या दोन्हींचा वापर केसांवरती कसा करायचा ते बघूयात. हे दोन्ही केसांसाठी खूपच इफेक्टिव्ह आहे, एकदा करून बघा. आणि इथे बघा आता हे जे लिक्विड आहे ना सध्या गरम आहे, थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती येण्यासाठी आपण त्याला बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे जे मेथीदाणे आहेत त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण एक ते दोन वेळा व्यवस्थित फिरवून घ्यायचं. थोडं पाणी कमी पडत असेल, कोरडं वाटत असेल तर हे मेथीदाण्याचं निघालेलं पाणीच आपल्याला यामध्ये टाकून याला छान अशी बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी मेथीदाणे खूप छान फुगलेले असतात, त्यामुळे पेस्ट खूप लवकर होते. आणि तुमचे केस किती छोटे मोठे आहेत त्यानुसार मेथीदाणे इथे तुम्ही कमी जास्त वापरू शकता. जसं बघा आता माझे मीडियम असे केस आहेत तर त्यासाठी मी दोन चमचे मेथीदाणे घेतले, पुरेसे होत्यात आणि भरपूर जास्त अशी पेस्ट तयार होते. तर इथे बघा काय होतं, तुम्ही जेव्हा कोणताही उपाय करत असाल त्यावेळेस आपल्याला पूर्ण लक्षपूर्वक सर्व स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी फॉलो करायच्या असतात तेव्हाच रिझल्ट मिळतो. बऱ्याच वेळा आपण अर्धवट व्हिडिओ बघतो आणि रिझल्ट येत नाही, त्यामुळे पूर्ण सविस्तर व्हिडिओ बघा. सर्व केसांसंबंधित समस्या दूर होतील घरातील फक्त या मेथी दाण्याचा वापर करून. तर आता बघा हे घट्ट अशी पेस्ट झालेली आहे, तर त्यामध्ये मी हे मेथी दाण्याचंच थोडंसं पाणी यामध्ये टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं याला पातळ जरी केलं तरी चालेल. आणि ही जी पेस्ट आहे ना बघा बघू शकता जसं दोन चमचे मेथीदाण्यातच भरपूर अशी झालेली आहे, त्यामुळे त्यापेक्षा जास्त भिजत घालायची गरज नाही. आता बघा हे जे लिक्विड आहे ते देखील थंड झालेलं आहे, तर याला आपण एखाद्या बॉटलमध्ये काढून घेऊया. स्वच्छ बॉटल वापरायची, एखादी स्प्रे बॉटल असेल तर अजूनच चांगलं. केसांसाठी बघा हे मेथीदाण्याचं जे लिक्विड आहे ना ते तुम्ही एकदा जर बनवून ठेवलं, फ्रीजमध्ये बनवून ठेवून पंधरा दिवसांपर्यंत त्याचा वापर करू शकता आणि फ्रीजच्या बाहेर एक दोन दिवस जरी ठेवलं तरी चालतं. केसांसाठी याला as a toner, as a serum म्हणून तुम्ही वापरू शकता. कसं लावायचं काय ते आपण बघणारच आहोत. आणि याचा जर इन्स्टंट रिझल्ट बघायचा असेल ना तर काय करायचं, अर्ध्या केसांवरती लावायचं आणि अर्ध्या केसांवरती तुम्ही नाही लावलं तर तुम्हाला लक्षात येईल की खरंच आपण ज्या केसांना लावलेलं आहे त्या केसांमध्ये किती केस स्मूथ सिल्की जाणवत आहे, शाईन करत आहेत. खूप छान रिझल्ट येतो, एकदा करून बघा. आणि याला तुम्ही डेली लावू शकता. लावून कुठे बाहेर जरी गेलात तरी काही याचा वास येत नाही, केस धुवायची गरज नाही. आणि जर तुम्हाला याला लावायचं असेल आणि केस धुवायचे असतील तर केस धुण्याच्या दोन तीन तासा अगोदर लावा. आणि याला बघा लावण्याची पद्धत, तेल लावल्यासारखंच लावायचं, फक्त केसांच्या मुळाशी आणि केसांवरती व्यवस्थित थोडी हलकी हलकी मालिश करत आपण याला लावणार आहोत. खूप छान याचा रिझल्ट येतो, एकदा ट्राय करून बघा. आता आपण हे ॲज अ टोनर किंवा ॲज अ सिरम तर वापरणारच आहोत, त्यासोबतच आपण जी मेथीदाण्याची पेस्ट तयार केलेली आहे त्याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात, जे की तुम्हाला खूपच शंभर टक्के रिझल्ट मिळवून देण्यासाठी मदत करतं. जसं की केस गळती असेल तर ती पूर्णपणे थांबते, कोंडा निघून जातो, केसांची वाढ होते. त्यासोबतच तुम्ही बघाल तुम्हाला जर पांढऱ्या केसांची समस्या असेल तर हळूहळू पांढरे केस देखील काळे होतात. आणि जर एक दोन केस दिसत असतील तर मी तर म्हणेल याला लावूनच बघा, कारण की काय होतं तिथेच पांढरे केस अजून जे होणार असते ते थांबतात आणि केस पूर्णपणे काळे राहतात. त्यासोबतच हे नॅचरल आहे, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. आणि बघा ही जी पेस्ट आहे ना मेथीदाण्याची ती केसांवरती जसं हेअर मास्क लावतो ना आपण तशा प्रकारे लावायची आहे. तर मेथीदाण्याच्या या पेस्टमध्ये तुम्ही थोडंसं दही जरी मिक्स करून लावलं तरी चालतं, तुम्हाला जर लावायचं असेल तर, किंवा थोडीशी कोरफड जरी टाकली तरी चालतं, पण मी तर याला साधंच असं लावते, याचा खूप छान रिझल्ट येतो. दररोज नाही, याला मेथी दाण्याची जी पेस्ट आहे ना त्याला तुम्ही फक्त महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा जरी लावलं ना तर तुमच्या केसांसाठी हे खूप छान रिझल्ट देतात. आणि त्यासोबतच बघा कसं लावायचं, व्यवस्थित केसांवरती देखील एक दोन हात असे पुसायचे आणि केसांच्या मुळाशी आणि पूर्णपणे याला असं लेप लावल्यासारखं, हेअर मास्क लावल्यासारखं लावून घ्यायचं.
आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की हे केसामध्ये अडकणार तर नाही केस धुतल्यानंतर? अजिबात नाही. मी तुम्हाला केस धुवून देखील दाखवते. आणि बरेच जण म्हणतील आता तुमचे केस तर छोटेच आहेत, तर मी जे सुरुवातीला केस दाखवले ते माझ्या आईचे आहेत. माझ्या आईचा हा उपाय आहे, जिने नेहमी हा उपाय केला आणि तिचे केस बघू शकता खूप चांगले आहेत आणि आत्ताही ती करते. मलाही तिने सांगितलं, पण मला लांब केस आवडत नाही, त्यामुळे मी नेहमी हेअर कट करत असते आणि त्यामुळे मला असे मीडियमच केस आवडतात, ते छोटे आहेत. माझे केस खूप जास्त वाढतात आणि तुम्ही बघू शकता काळे कुट्ट स्मूथ सिल्की केस आहेत आणि हेल्दी केस आहेत. तर तुम्हाला जर केस वाढवायचे असतील तर त्याच्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा इथे आता ना व्यवस्थित मी याला असं लेप लावल्यासारखा, मास्क लावल्यासारखं व्यवस्थित लावून घेतलं. साधारण दहा पंधरा मिनिट ठेवायचं, थोडंसं वाळत असेल तोपर्यंतच आपण याला धुवून घेणार आहोत. दहा पंधरा मिनिटानंतर बघा असं पूर्ण थोडंसं हे ओलसर जे असतं ते सुकल्यासारखं होतं. जास्त वाळवायचं नाही, केसातून निघायला थोडं ते अवघड जातं नंतर. तर आता आपण रेग्युलरप्रमाणेच केस धुवून घ्यायचे आहेत. शॅम्पू नाही लावला तरी चालतं, लावायचा असेल तर एखादा सा सॉफ्ट कोणताही थोडासा शॅम्पू लावा. आणि आता बघा थोडंसं हे वाळलेलं वाटत आहे, तर मी आता केस धुवून घेणार आहे. केस धुताना बघा काय करायचं, खालच्या साईडने केस घ्यायचे आणि वरून पाणी टाकायचं, म्हणजे जे अडकलेले पूर्ण हे मेथीदाण्याची पेस्ट आहे ती पूर्णपणे निघून जाते. आणि थोडीफार राहिली असेल तर ती वाळल्यानंतर केस थोडे असे तुम्ही हाताने झटकले की ती पूर्णपणे निघते. बघू शकता केस किती छान काळेभोर स्मूथ सिल्की दिसत आहेत. नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि जसं की मी म्हणलं अगदी हे जे मेथीदाणे आहेत ना ते केसांसाठी अमृता समान आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमचे जर डॅमेज केस असतील त्याला रिकवर करण्याचं काम हे देखील करतं. नवीन बेबी हेअर येतात, नवीन हेअर ग्रोथ होते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.